नमस्कार मित्रांनो, उद्या एकोणीस डिसेंबर आहे, म्हणजे आपल्या पृथ्वीराज बाबांच्या मताप्रमाणे भारताचं सरकार पडण्याची शक्यता आहे. नरेंद्र मोदींना राजीनामा द्यावा लागण्याची शक्यता आहे. याचं कारण म्हणजे उद्या अमेरिकेमध्ये जेफ्री एपस्टाईनच्या फाईल, तो काहीतरी अठरा का वीस जी बी डेटा आहे, तो उघड केला जाणार आहे आणि त्याच्यातनं अनेक धक्कादायक खुलासे होणार आहेत. आणि त्यामुळे जर नरेंद्र मोदींना राजीनामा द्यावा लागला तर मग कोण पंतप्रधान होणार? नागपूरचा पंतप्रधान होणार का बारामतीचा होणार का गोरखपूरचा होणार वगैरे वगैरे काहीतरी. म्हणून म्हटलं ना, रिकाम टेकडे धंदे पृथ्वीराज चव्हाणांना सुचत आहेत आणि त्यामुळे लोकांच्या मनात एपस्टाईन फाईल्सबद्दल खूप कुतूहल निर्माण झालेलं आहे. ज्यांना कुतूहल आहे आणि ज्यांच्या घरी नेटफ्लिक्स, ॲमेझॉन प्राईम, यूट्यूब आहे त्यांना जेफ्री एपस्टाईन जो दोन हजार एकोणीस साली बघा सुशांत सिंग राजपूतप्रमाणे ज्याची आत्महत्या झाली, तर सुशांत सिंग राजपूतची जशी आत्महत्या होती तशीच जेफ्री एपस्टाईननी ही आत्महत्या केली आणि त्याच्यानंतर ही चर्चा सुरू झाली आणि त्यामुळे जेफ्री एपस्टाईन, त्याची पार्टनर, मला पहिले ते घिसलीन वाटायचं पण गिलीन घिलीन मॅक्सवेल, या दोघांनी जे काही कांड केलं होतं अमेरिकेत त्याची सगळी चर्चा सुरू झाली. पण याच्यात मोदींचा संबंध काय मला खरंच कळत नाहीये. कारण हे जे प्रकरण अमेरिकेतलं जेव्हा सेक्स स्कॅन्डल किंवा ज्याला किशोरवयीन मुलींना फूस लावून त्यांना वेट्रेस किंवा एस्कॉर्ट म्हणून फ्लोरिडाला त्यांचं जे काही एक स्वतंत्र खाजगी बेट होतं त्याच्यावरच्या आलिशान घरा इस्टेटमध्ये त्यांना तिथे कामाला लावणं आणि त्यांच्याकडनं त्यांना वेश्या व्यवसायात ढकलणं आणि त्याच्यावर तिथे येणाऱ्या मोठमोठ्या व्यक्तींकडनं लैंगिक अत्याचार केले जाण्याची शक्यता, या सगळ्याभोवती हे प्रकरण फिरते. आता एपस्टाईन कोण होता तर तो बँकर होता. न्यूयॉर्कच्या ब्रुकलिनमध्ये जन्मलेला तो धनाढ्य ज्युईश म्हणजे ज्युईश कुटुंबात एपस्टाईन आणि त्याच्यापेक्षा त्याची पत्नी पार्टनर जी मॅक्सवेल, गिलिन मॅक्सवेल, ती पण एका मीडिया मुगल म्हणजे मीडियातला मोठ्या व्यक्ती त्याच्या त्यांची मुलगी होती.
आणि एपस्टाईननी सुरुवातीच्या काही काळात शिकवलं, त्याच्यानंतर तो फायनान्स, बँकिंग फायनान्समध्ये आला आणि मग तो अमेरिकेतल्या काही मोठ्या बँकांबरोबर काम करायला लागला. मग त्यांनी स्वतःची कंपनी उघडली. तो काय करायचा तर हे जे सगळे अल्ट्रा रिच धनाढ्य लोक आहेत त्यांचे पैसे तो हँडल करायचा आणि मग त्याच्यातनं पैसा, पैशातनं ओळखी, ओळखीतनं सत्ता, सत्ताधीश, वेगवेगळे हॉलिवूडमधले कलाकार, वेगवेगळ्या देशांचे राजकीय नेते, वेगवेगळ्या देशातले उद्योगपती, या सगळ्यांची उठबस करायची संधी कशी मिळेल याच्यातनं त्यांनी एक शक्कल लढवली. तो आणि गिलिन मॅक्सवेल अतिशय रंगील्या पार्ट्या आयोजित करायला लागले. आपल्याकडेही नाईट लाईफवाल्यांना जसं दर रात्री पार्टीला जावं लागतं कुठे ना कुठेतरी, तसं एपस्टाईनच्याही पार्टीला जायला अनेकांची झुंबड उडायची, कारण तिथे अनेक प्रकारच्या गोष्टी मिळायच्या आणि त्याच्यासाठी त्याच्या खाजगी विमानांनी त्या फ्लोरिडामधल्या बेटावर जाऊन. पण हा एपस्टाईन काय करायचा, हा शेवटी धंदेवाला होता आणि त्यामुळे तो प्रत्येक विमानाची त्याच्यातनं कोणी प्रवास करायचा केला त्याची नोंद ठेवायचा. अनेक गोष्टी त्यांनी रेकॉर्डही केलेल्या आहेत, अनेक पार्ट्यांचे फोटो आहेत. हे कधी ना कधी ती फाईल आपल्याला वापरता येईल असा त्याचा प्रयत्न होता. आता हे जेव्हा त्याच्या विरुद्ध पहिला गुन्हा नोंदवला गेला दोन हजार पाच साली, तेव्हा नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि गुजरात दंग्यांमध्ये मोदींचाच सहभाग असल्यामुळे काँग्रेसच्याच पृथ्वीराज चव्हाणांच्याच काँग्रेसनी जेव्हा पृथ्वीराज चव्हाण मंत्री होते तेव्हा त्यांना एवढं सांगता आलं नाही की भारताच्या देशातलं म्हणजे भारतातलं न्यायालय जेव्हा एखाद्या माणसाला दोषी किंवा निर्दोष ठरवतं तेव्हा त्याचा अधिकार मोठा असतो. पण तेव्हा या सत्ताधीशांनी, काँग्रेसच्या आणि या कम्युनिस्टांनी वगैरे अमेरिकेकडे साकडं घातलं की मोदींना अमेरिकेत यायला परवानगीच देऊ नका. म्हणजे मोदींकडे अमेरिकेत जायला विजाच नव्हता. म्हणजे जेव्हा हे प्रकरण घडत होतं म्हणजे त्याच्या पूर्व भागामध्ये मोदी कोणीच नव्हते. म्हणजे कार्यकर्ता म्हणून मोदी अमेरिकेला गेले होते तेव्हा ते काही असे पैसे गुंतवतील अशी व्यक्ती नव्हते. पार्ट्या अटेंड करतील किंवा पार्टीला त्यांना कोणी बोलवेल अशी काही संबंध नव्हता. असा संबंध फक्त कुमार केतकर वगैरे अशी मंडळी जोडू शकतात. म्हणजे जर तिथे कोणी मिळालं असेल तर राहुल गांधी मिळाले असतील, कारण राहुल गांधी त्याच फ्लोरिडामध्ये शिकले आणि ते असे गायब होऊन कुठे परदेशात जातात, काय करतात, म्हणजे त्यांच्या बँकॉक फाईल्सवर एक स्वतंत्र पिक्चर होऊ शकेल. पण मोदींचा त्या एप्स्टाईनच्या ज्या बेटावर या ज्या सगळ्या गोष्टी चालायच्या त्याच्याशी काय संबंध हे मला अजूनही कळलं नाही. परत त्या फाईल्सकडे येतो. आणि त्यामुळे दोन हजार पाच साली ही चौकशी सुरू झाली. पण जी नावं आली ती सगळी इतके मोठे मोठे लोक या सगळ्यामध्ये सहभागी होते. याच्यामध्ये अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड तात्या ट्रम्प, ओबामा, इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू, अनेक ब्रिटनच्या राजघराण्यातले लोक, म्हणजे ते प्रिन्स हॅरी का विल्यम बहुतेक, त्यांच्यापैकी अनेक प्रसिद्ध अभिनेते. म्हणजे मी फक्त आता ए आयलाच विचारतो कोण कोण या लोकांनी अटेंड केली होती, तर त्याची यादी मिळू शकेल, इतकी मोठी यादी आहे. आणि त्यामुळे सगळे लोक, अनेक न्यायाधीश, अनेक विद्यापीठाचे अध्यक्ष, म्हणजे कोण गेलं नाही. अर्थात जे सगळे गेले काही त्यांनी या सगळ्या अशा प्रकारच्या वेश्या व्यवसायात किंवा लहान मुलींच्या लैंगिक शोषणात सहभाग घेतला असं काही कोणी म्हणतही नाही आहे आणि ते सिद्धही होणार नाही आहे. पण या सगळ्यांचे फोटो त्याच्यात आले आणि तरी देखील त्याच्या विरुद्ध कारवाई झाली नाही. सगळ्यात जास्त तर प्रवास करणाऱ्यांमध्ये बिल क्लिंटन असेल आणि बिल क्लिंटनचे ते सगळी प्रकरणं तर आपल्याला माहितीच आहे. मोनिका ल्युएन्स्कीपासून डोनाल्ड ट्रम्प होते, प्रिन्स अँड्र्यू होते, त्याच्यानंतर बिल रिचर्डसन, न्यू मेक्सिकोचे governor, Michael Jackson, Leonardo DiCaprio, Woody Allen, Kevin Spacey. Kevin स्पेसीला नंतर या लैंगिक शोषणाखालीच त्याला हाकलण्यात आलं कुठल्या तरी सिरियलमधनं. अनेक महिला अभिनेत्री पण, बिल गेट्स, स्टीफन हॉकिन्स शास्त्रज्ञ, रिचर्ड ब्रॅन्सन, एलॉन मस्क. म्हणून म्हणलं की नावं खूप मोठी आहेत. याच्यामध्ये भारतीय नावं कोण आहेत तर म्हणतात असं अनिल अंबानी, दीपक चोप्रा आणि हरदीप सिंग पुरी जे तेव्हा भारताचे राजदूत होते त्या काळात अमेरिकेतले, त्यांचं नाव आहे असं म्हणतात. आणि गंमत म्हणजे हे सगळं सुरू झालं दोन हजार पाच साली तक्रारी आल्या, पण दोन हजार पाच ते आठ त्याच्याविरुद्ध कोर्टाची केस झाली. पण त्या केसही same to same Sushant Singh Rajput, Disha Salian प्रकरणासारखं झालं की काहीच झालं नाही. कारण जेव्हा मोठ्या लोकांवर चिखल उडतो तेव्हा अशा कोर्ट केसेसचं जे होतं ते अमेरिकेत होतं. त्याच्यामध्ये काही मोठं म्हणजे काय म्हणतात घरोघरी मातीच्या चुली, सगळ्या जगात असंच असतं. त्यांनी आपण आपल्यावर आरोप केले होते ते मान्य केले की मी वेश्या व्यवसाय करायला लोकांना, मुलींना भाग पाडलं आणि त्याच्यासाठी त्याला तेरा महिन्याची शिक्षा झाली. पण जसं संजय दत्त अर्धा वेळ बाहेरच असायचा, कधी तुरुंगात गेला कळलं नाही, तसंच तोही तेरा महिने बराच काळ बाहेरच होता. हे दोन हजार आठपर्यंत. नंतर दोन हजार नऊ ते दोन हजार अठरामध्ये तो समाजात खुलेआम वावरत होता. म्हणजे जर त्याने अशा प्रकारे सेक्स ट्रॅफिकिंग वगैरे सगळं केलं असेल तर त्याच्यावर निर्बंध यायला होते, पण ते काही झालं नाही. तरीही तो अनेक पार्ट्या अटेंड करत राहिला.
पार्ट्या ठेवत राहिला. अनेक लोक त्याही काळात त्याच्या घरी येत गेले आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा जेव्हा या ज्या मुलींचं लैंगिक शोषण झालं होतं त्या मी टू चळवळीत किंवा नंतर त्यांच्यामध्ये ते धाडसानी त्या आपली कहाणी सांगायला लागल्या आणि त्याच्यात ती नावं घ्यायला लागल्या आणि मग मात्र त्याला एक गंभीर स्वरूप प्राप्त झालं. त्याच्यानंतर मग शेवटी प्रेशर आलं, कारण नाहीतर हे घटना आहेत दोन हजार पाच ते आठ, दोन हजार ते दोन हजार आठ सालातल्या घटना आहेत. मग दोन हजार नऊ नंतर त्याच्यावर सगळं प्रेशर आलं आणि त्याच्यानंतर मग त्याला अटक झाली. अटक झाल्यावर जसे तपशील बाहेर यायला लागले तसं ऑगस्ट दहा ऑगस्ट दोन हजार एकोणीसला तुरुंगातच तो आत्महत्या केल्याचं उघड झालं. म्हणजे अशी आत्महत्या तुरुंगात कशी करता येते, स्वतःला स्वतःला फाशी लावून घेतली तुरुंगात आणि त्याच्यामुळे सुशांत सिंगची कशी फाशी लागली तशीच ही फाशी लागली, अशी सगळी चर्चा सुरू झाली. हे दोन हजार एकोणीस साली, आता त्यालाही सहा वर्ष झालेली आणि त्याच्यामुळे मग हे सगळं प्रकरण सुरू झालं. त्याची पार्टनर, त्याची जी सहकारी होती गिलिन मॅक्सलिन मॅक्सवेल, तिची चौकशी सुरू झाली. तिने अनेक तपशील हे केलं, पण त्याच्यापैकी अनेक तपशील होता जो चौकशी चालू आहे म्हणून तो गुप्त ठेवला गेला, तो दडवण्यात आला. आणि आता बघा, अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प पुन्हा निवडून आल्यावर डेमोक्रॅटिक पक्षाकडे काही फारसं उरलं नाही त्यांना, कारण डेमोक्रॅटिक पक्षाची अवस्था ही सध्याच्या काँग्रेस पक्षासारखी आली. म्हणून त्यांनी मग हा सगळा गाळ काढायला सुरुवात केली की डोनाल्ड ट्रम्प पण या पार्टीला गेले होते. डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं मला काय आठवत नाही, मी गेलो होतो वगैरे. नंतर त्याचे फोटो प्रसिद्ध झाले. आता त्यांचं म्हणणं मी फक्त पार्टीला गेलो, मी काही केलंच नाही, अशा काही गोष्टी केल्या नाहीत मी. आणि त्याच्यामुळे मग ही मागणी व्हायला लागली की हे जे सगळे तपशील आहेत हे लोकांपर्यंत समोर खुले व्हायला पाहिजेत. त्याच्यामध्ये विमानातनं कोणकोणी प्रवास केला आणि मग टेलिफोन कॉलचे तपशील आहेत, तिथले फोटोग्राफ्स असतील, हा जो सगळा त्यातला जो लक्षात घ्या पुन्हा अनक्लासिफाईड, जे सुरक्षा यंत्रणांच्या दृष्टीने संवेदनशील नाही आहेत असा सगळा एव्हिडन्स बाहेर काढायला त्याच्यासाठी अमेरिकेच्या संसदेने कायदा संमत केला. कारण दोघांनाही भीती आहे की येत्या वर्षात निवडणुका आहेत आणि या एप्स्टाईनमुळे आपल्याला फटका बसायला नको. रिपब्लिकन पक्षाचं म्हणणं आहे हे सगळे क्लिंटन बिंटन सगळे डेमोक्रॅट तिथे जाणार होते, न्यूयॉर्क तर हे सगळे डेमोक्रॅट लोकांचं शहर आहे. आणि यांचं म्हणणं हे डोनाल्ड तात्या ट्रम्प तिथे गेलेले, पण यांच्यातला कोणीही राजीनामा द्यायची घ्यायची भाषा करत नाहीये. मग राजीनामा कोणाचा घ्यायचा? मोदींचा. म्हणजे जिथे बिल क्लिंटन गेला, ट्रम्प गेले, ब्रिटनचे रा-, राजपुत्र गेले, इतर सगळ्या देशोदेशींचे नेते गेले, त्यांच्यापैकी कोणाचा राजीनामा घ्यायचा नाही. राजीनामा कोणाचा तर मोदींचा. बघा म्हणजे किती दिवाळखोरी या लोकांची, बौद्धिक दिवाळखोरी आहे. आणि राजीनामा कशाला घ्यायचा तर म्हणे त्याच्यात काहीतरी संभाषणात त्या असं हे आलंय की हा एप्स्टाईन तो काही हा फक्त काही दलाल नव्हता, म्हणजे वेश्या व्यवसाय करत नव्हता, तो बँकर होता, तो लोकांचे पैसेही सांभाळत होता. आणि असं कुठून तरी कुजबूज आहे की जो डोनाल्ड ट्रम्प यांचा जो मीडिया ॲडवायझर म्हणजे स्टीव्ह बॅनन जो त्यांचा सेक्रेटरी होता, म्हणजे त्यांचा मित्र होता, मध्ये त्याचं भांडण झालं, पुन्हा बरोबर आला, ब्रेटबार्ट म्हणून त्याचं चॅनल होतं, त्या स्टीव्ह बॅनन आणि नरेंद्र मोदींची भेट घडवण्यासाठी काहीतरी एप्स्टाईननी पुढाकार घेतला होता. आणि त्याच्या संदर्भात बहुतेक हरदीप सिंग पुरी, कारण ते भारताचे राजदूत होते तेव्हा अमेरिकेतले, याच्यावरनं या सगळ्या कॉन्स्पिरसी थेरी मंडळींनी काहीतरी केलं की हे सगळं म्हणजे मोदींचा त्याच्याशी संबंध आहे. म्हणजे मोदींना अशा गोष्टी नवीन नाही आहेत. आपल्याला आठवत असेल दोन हजार एकोणीस साली नरेंद्र मोदी आणि अमित शहांविरुद्ध अशाच प्रकारच्या कमरेखालच्या आरोपांची राळ उडवून दिली होती की कशा प्रकारे गुजरातचे मुख्यमंत्री असताना नरेंद्र मोदींनी एका मुलीचा पाठलाग केला होता, म्हणजे कुठल्या तरी सर्वेलन्सवर, म्हणजे तिच्या वडिलांच्या सांगण्यावरनं पाळत ठेवली होती का काहीतरी, तर त्याच्यावरनं यांनी नको नको त्या कहाण्या तयार केल्या होत्या, कोणाची अफेअर तयार केली होती, आणि तरीही काहीही झालं नाही. भारतीय लोकांनी या सगळ्या गोष्टींना अजिबात भीक घातलं नाही. आरोप करणारे कोण आहेत? ज्यांच्या बँकॉक फाईल्स आहेत, ज्यांच्या घरातच अनेक गोष्टी घडलेल्या आहेत, हे लोक आरोप करायला पुढे आलेले आहेत. म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की ह्या बँकॉक फाईल्स कोणाला माहिती नाही आहेत काय आहेत? पण राजकारणातला एक नियम असतो की अशा गोष्टींना स्पर्श करायचा नसतो, कारण उडदा माझी काळे गोरे सगळ्या तुम्ही एक शोधायला गेलात तर दहा मिळतात. आणि त्याच्यामुळे हे भारतातच नाही, जगात सगळीकडे आहे. राजकारण होतं तेव्हा त्याचे आरोप प्रत्यारोप होतात, पण त्याचं काही होत नाही. आणि म्हणून नॅशनल हेराल्डचंही काही होत नाही आहे, आणि म्हणून दिशा सालियन प्रकरणातही काही होणार नाही. कोर्ट केस सुरू होईल, थांबेल, पुन्हा वरच्या कोर्टात खालच्या कोर्टात, शेवटी काही होणार नाही. कारण जिथे राजकीय नेत्यांवर आरोप होतात अशा प्रकारचे तिथे काही होत नाही, हा जागतिक अनुभव आहे. आणि त्यामुळे अमेरिकेतले लोक निश्चिंत असताना, म्हणजे त्याच्यात जर नावं सापडायची तर कदाचित राहुल गांधींचंच नाव सापडण्याची शक्यता आहे, कारण अमेरिकेत सारखे त्यांनी किती वेळा प्रवास केला आणि कुठे प्रवास केला. मोदी जर पंतप्रधान म्हणूनच अमे मोदी जेव्हा अमेरिकेचा व्हिसा मिळाला तेव्हा ते पंतप्रधान म्हणूनच अमेरिकेत गेले. म्हणजे काय पंतप्रधान काय एप्स्टाईनच्या ठिकाणी जाणार का? आणि म्हणजे पंतप्रधानांच्या बरोबर सगळे डेलिगेशन असतं, म्हणजे कुठल्या आधारावर आपण कसले आरोप करतोय? काहीतरी लाज बाळगायला पाहिजे होती या लोकांना. पण ठीक आहे, एकोणीस तारखेला फुगा फुटणार आहे. आता तो अमेरिकेत एकोणीस तारखेला फुटणार आहे म्हणजे बहुतेक भारतात तो वीस तारखेला फुटेल. बघूया पृथ्वीराज बाबांचा फुगा किती फुगवतायत. कुमार केतकर त्याच्यात हवा भरतायत, त्याच्यातले सगळे काँग्रेसचे बटीक पत्रकार यूट्यूब चॅनल काढलेले ते मुलाखती घेत आहेत, तो आणखीन फुगा फुगवतायत. आता त्याच्यामुळे कोणाचा राजीनामा होतो आणि कोणाच्या फाईल्स त्याच्यातनं बाहेर येतात हे आता चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात आपल्याला समजणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.